अस्सल पारंपरिक आणि गावरान चवीचं व्हेज आणि नॉनव्हेज कसं बनवायचं हे जर तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल ना, तर हा व्हिडिओ अजिबात मिस करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. मी आज तुम्हाला मसाले वांगी बनवून दाखवणार आहे, पण या भाजीसाठी जे वाटण आणि मसाले मी बनवणार आहे तेच वापरून तुम्ही नॉनव्हेजसुद्धा बनवू शकता, अप्रतिम चवीचं बनेल. यासाठी मी इथे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. यासोबतच काही खडे मसालेसुद्धा भाजून घेणार आहे, जसं दालचिनी, तीन ते चार हिरवी वेलची, एक मोठी वेलची, एक जावित्री, पाच ते सात मिरे घातलेले आहे आणि अगदी मंद आचेवर हे खोबरं छान खरपूस होईपर्यंत आणि तांबूस रंगावर भाजायचं आहे. खोबरं सर्व बाजूने एकसारखं आणि खरपूस भाजल्या जावं यासाठी शक्य असेल ना तर लोखंडी कढईचा वापर करा. खोबरं भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढूया. पन्नास टक्के गार झाल्यानंतर वाटून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी दोन टेबलस्पून शेंगदाणे घातलेले आहे. अगदी मंद आचेवर छान फुटेपर्यंत भाजायचे. शेंगदाणे जर वरवर भाजले गेले आणि आतमध्ये कच्चे राहिले ना तर ग्रेव्हीला सुद्धा शेंगदाण्याची कच्ची चव येऊ शकते, त्यामुळे अगदी मंद आचेवर छान फुटेपर्यंत भाजायचे. आता त्याच कढईमध्ये मी एक टीस्पून तीळ घातलेले आहे. तीळसुद्धा छान फुटेपर्यंत भाजून घ्यायचे, पण जास्त करपू द्यायचे नाही, नाहीतर ग्रेव्ही जी आहे ना कडवट होऊ शकते. तीळ आणि शेंगदाणे दोन्हीही गार झाल्यानंतर आपण एकत्रितच वाटणार आहोत, पण तोवर आपण भाजलेलं सुकं खोबरं वाटून घेऊया. खोबरं अजूनही गरम आहे आणि गरम असतानाच वाटायचं आहे. गरम असताना खोबरं वाटलं की त्याला तेल छान सुटतं. वाटत असताना मी पाणी किंवा तेलाचा वापर केलेला नाही, याला आपसुकच तेल सुटलं कारण गरम गरम खोबरं मी वाटलेलं होतं. तर असं तेल खोबऱ्याला सुटायला हवं, तेव्हाच भाजीला अगदी पारंपरिक गावरान चव येते. खोबरं वाटून झाल्यानंतर इकडे आपण कांदे चिरून घेऊया. तर मी दोन मध्यम आकाराचे कांदे जाडसर चिरून घेते आहे. खूप बारीक चिरण्याची गरज नाही, कारण कांदा भाजून झाल्यानंतर आपण वाटूनच घेणार आहोत. कांदा त्याच लोखंडी कढईमध्ये घालायचा. हाय फ्लेमवरच परतायचा आहे. थोडा मऊ पडला की यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आणि हाय फ्लेमवर छान तांबूस डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. तीळ आणि शेंगदाणे गार झालेले आहे. शेंगदाण्याचे टरफलं काढून घेतले आणि हे एकत्रितच अगदी बारीक वाटायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी दाणेदार ठेवलेलं नाही, भुरभुरीत ठेवायचं नाही, असं बारीक वाटण तयार करायचं. कांदा बघू शकता तुम्ही, काळसर डाग पडायला लागलेले आहे आणि रंगसुद्धा तांबूस झालेला आहे. आता कांदा आपण मिक्सरलाच घालूया. यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची आणि अशा भाजींना ना लसूण थोडा जास्त घालायचा. तर जवळपास मी एक गाठा लसूण घातलेला आहे आणि आलंसुद्धा मी जास्त घातलेलं आहे. दीड ते दोन इंच आलं घालायचं, एक चमचा जिरे, गरज पडल्यास थोडं पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं. इथे मी रेषेदार जांभळी वांगी वापरते आहे आणि मसाले वांगी बनवण्यासाठी छोट्याच आकाराची वांगी वापरायची. असं क्रॉसकट करून घ्यायचं, आतमध्ये काही कीड असेल तर चेक करायची. तुमच्याकडे जर पोपटी रंगाची वांगी मिळत असतील तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. याचं देठ जर खूप लांब असेल ना तर असं कापून घ्यायचं. वांगी चिरून झाल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये घालू शकता किंवा साध्या पाण्यामध्ये घातली ना तरीही चालतील. त्यामुळे वांगी जी आहेत काळीही पडत नाही आणि हलकासा जो कडवटपणा वांग्यामध्ये असतो ना तोही निघून जातो.
तर अशा पद्धतीने मी वांगी चिरून झाल्यानंतर पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे. जोवर आपण फोडणी तयार करतो आहे तोवर वांगी अशीच पाण्यामध्ये सोडायची. चला आता मसाले वांगी कशी बनवायची ते बघूया. तर चला आता फोडणी करण्यासाठी मी तीच लोखंडी कढई वापरते आहे. यामध्ये आपण तीन ते चार टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करायचं आणि गॅसची फ्लेम अगदी लो करायची. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालायचं, त्यानंतर लसूण, आलं, कांदा आणि कोथिंबीर याची पेस्ट अगदी मंद आचेवर परतून घ्यायची आणि लगेच यामध्ये तीळ शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. कूट आपल्याला नीट परतायचं आहे, नाहीतर शेंगदाणे आणि तीळ याची कच्ची चव भाजीला येऊ शकते. म्हणून अगदी मंद आचेवर छान डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत परतायचं आहे. बघू शकता तुम्ही रंग किती गडद झालेला आहे. आता यामध्ये कोरडे मसाले घालायचे. तर सर्वात आधी मी दोन टीस्पून लाल मिरची पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालायची, दोन चमचे धनेपूड घालायचं आणि अर्धा चमचापेक्षाही कमी कसुरी मेथी घालायची. मसाले अगदी मंद आचेवर परतायचे आहे. सुरुवातीला मसाले घातल्याबरोबर पाणी घालायचं नाही, मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि नंतरच पाणी घालायचं. मसाले परतून झालेले आहे. आता यामध्ये मी कडकडीत गरम पाणी घातलेलं आहे. व्हेज बनवत असा किंवा नॉनव्हेज बनवत असा, अस्सल गावरान पारंपरिक पद्धतीचं बनवत असाल तर गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाजीला तवंग आणि चव दोन्हीही छान येतात. पाणी मी थोडं थोडं करून घालते आहे, एकाच वेळी भरपूर घालायचं नाही. आता बघू शकता तुम्ही ग्रेव्हीला तेल सुटायला लागलेलं आहे. अशा वेळी यामध्ये आपल्याला भाजलेलं सुका खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. आपण खोबरं जे आहे ना नीट भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे पाणी घातल्यानंतरच खोबरं भाजायचं. डायरेक्टली तेलामध्ये जर तुम्ही खोबरं भाजाल ना तर ग्रेव्ही कडवट होऊ शकते. आता खोबरं घातल्यानंतर मी तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही शिजवून घेतली. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. परत मी थोडं थोडं करून गरम पाणी घालते आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. वांगी शिजायला सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे, ते आपण नंतर घालूया. या भाजीला अस्सल गावरान पारंपरिक चव देण्यासाठी इथे मी माऊली स्पेशल काळा मसाला वापरते आहे. हा मसाला घातल्यामुळे कुठल्याही व्हेज आणि नॉनव्हेज भाजीला अतिशय भन्नाट चव येते. मसाले तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर वर मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून हे मसाले तुम्ही घरपोच मागवू शकता किंवा ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर डब्ल्यू डब्ल्यू डॉट माऊली मसाले डॉट कॉम या वेबसाईटवरून सुद्धा ऑर्डर करता येईल. गरम मसाल्यासाठी माऊली मसाला हा ब्रँड माझा सर्वात आवडता आहे. मी याआधीसुद्धा बऱ्याच ब्रँडचा गरम मसाला वापरलेला होता, पण त्यामुळे भाजी खूप जास्त तीक्ष्ण व्हायची, मसाल्यांचा स्वाद जास्त यायचा. पण जेव्हापासून मी माऊली स्पेशल गरम मसाला वापरते आहे ना, कुठल्याही भाजीला घाला तुम्ही, साध्या रोजच्याही भाजीला जरी घालाल ना तरीसुद्धा भाजी तीक्ष्ण होत नाही, उलट भाजीला छान चव येते. त्यामुळे तुम्ही हे मसाले एकदा वापरून बघावे असं मला वाटतं. तर आता मसाले घालून झालेले आहे. जी वांगी आपण पाण्यामध्ये भिजत घातलेली होती ती आता ग्रेव्हीमध्ये घालूया. नीट मिसळून घ्यायचं. बरेच जण काय करतात, वांगी तेलामध्ये फ्राय करूनही घालतात, तसं तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, पण त्यामुळे तेलाचाही वापर भाजीमध्ये जास्त होतो आणि भाजी तेलकटसुद्धा जास्त होते, म्हणून मी ती स्टेप केलेली नाही, तुम्ही करू शकता.
आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी ॲडजस्ट केल्यानंतरच मीठ घालायचं, म्हणजे मीठ जास्त होत नाही. सर्व नीट मिसळून घ्यायचं. आता झाकण ठेवायचं आहे आणि वांगी छान मऊ पडेपर्यंत अगदी मंद आचेवर शिजवून घ्यायचं. बघू शकता वांगी छान मऊ झालेली आहे. सर्वात शेवटी मी कोथिंबीर घालते आहे. तर कोथिंबीर मी हाताने तोडूनच घालते आहे. यामुळे भाजीला चव छान येते. आपण बरेच वेळा ना चिरून कोथिंबीर घालतो, त्यापेक्षा तुम्ही हाताने तोडून कोथिंबीर घालून बघा, छान चव येते भाजीला. तर इथे बघू शकता अतिशय भन्नाट चवीची झणझणीत अशी मसाला वांगी तयार झालेली आहे. या मसाल्या वांग्याची चव चाखल्यानंतर ना, म्हणजे या ग्रेव्हीची चव चाखल्यानंतर खरंच तुम्हाला असं वाटणार नाही की आपण कुठली व्हेज भाजी चाखतो आहे. चवीला अगदी चिकन आणि मटनसारखी लागणारी ही भाजी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो नक्की करा.